आपण पाहत आहात SM Marathi news. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ न्यूज चॅनल SM Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. मानवी मूल्यांच्या जोपासनेसाठी लेखक अविरत परिश्रमाने लिहित असतात. गावागावात शांतता व सलोखा अबाधित राखण्यासाठी घराघरात पुस्तक पोहोचणे काळाची गरज आहे, असे प्रतिपादन साहित्य अकादमी पुरस्कार विजेते साहित्यिक कृष्णात खोत यांनी केले. महाराष्ट्र शासन व उच्च व तंत्रशिक्षण विभाग, ग्रंथालय संचालनालय, जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालय कोल्हापूर यांच्या वतीने इचलकरंजीतील कोल्हापूर ग्रंथोत्सव उद्घाटन समारंभात ते प्रमुख अतिथी म्हणून बोलत होते. टीव्हीचा रिमोट व मोबाईलचा डिस्टर्ब दूर करून शांतचित्ताने पुस्तक वाचन करणे अत्यावश्यक आहे, असे सांगून श्री खोत पुढे म्हणाले, पुस्तक निर्मितीसाठी व लेखकांच्या सन्मानासाठी यशवंतराव यांनी मोठे योगदान दिले आहे. सकाळी 9 वाजता उपविभागीय पोलीस अधिकारी समीरसिंह साळवे यांच्या हस्ते ग्रंथपूजन, ग्रंथदिंडीचा प्रारंभ झाला. शाहीर संजय जाधव यांनी महाराष्ट्र गीत सादर केले. शहरातील प्रमुख मार्गावरून ग्रंथदिंडी काढली. त्यामध्ये इचलकरंजी शिक्षण मंडळाच्या शाळेतील विद्यार्थी, शिक्षक तसेच कोल्हापूर जिल्ह्यातील सार्वजनिक ग्रंथालयाचे पदाधिकारी, कर्मचारी व नागरिकांनी सहभाग घेतला. विद्यार्थ्यांच्या झांज पथक व लेझिम पथकाने नागरिकांचे लक्ष वेधले. ग्रंथोत्सवातील पुस्तकांच्या स्टॉलचे उद्घाटन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते झाले. यावेळी इचलकरंजी महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त सुषमा खोले, सहाय्यक आयुक्त विजय राजापुरे, जिल्हा ग्रंथालय तांत्रिक सल्लागार उत्तम कारंडे, जिल्हा माहिती अधिकारी सचिन आडसूळ, ग्रंथालय निरीक्षक सदाशिव शिंदे, स्वाती पाटील, कोल्हापूर जिल्हा ग्रंथालय संघाचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर सुशांत मगदूम, श्यामसुंदर मर्दा, आपटे वाचन मंदिराच्या अध्यक्षा सुषमा दातार, माया कुलकर्णी, वैशाली नायकवडे, प्राध्यापक रवींद्र पाटील, ॲडव्होकेट स्वानंद कुलकर्णी, आनंदा काजवे, शांतीनाथ पाटील, ग्रंथमित्र अरुणकुमार पिसे, संदीप कुंभार आदीसह कोल्हापूर जिल्ह्यातील शासकीय ग्रंथालय पदाधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. प्राध्यापक युवराज मोहिते यांनी सूत्रसंचालन केले. समाजवादी प्रबोधिनीचे सरचिटणीस प्रसाद कुलकर्णी यांनी आभार मानले.
की तुम्ही गावागावामध्ये खऱ्या अर्थानं लेखकांना घराघरात पोहोचवण्याचं काम करणारी सगळी मंडळी समोर आहात. तुम्हाला खऱ्या अर्थानं सलाम करायला पाहिजे की तुम्ही हे काम करता. लेखकानं पुस्तक विकत फिरायचं नसतं हे खरं आहे, पण लेखकाचं पुस्तक घरात पोहोचवायचं असतं हे खरं ठरवायचं असेल तर तुमची गरज आहे. म्हणजे इथं आमचा अशोक भंगार लिहिणारा कादंबरीकार इथं आहे. इतक्या वेगवेगळ्या व्हर्जनचं साहित्य आपल्याकडे येतं.
आपलं जे करवीर नगर वाचन मंदिर आहे त्याला 175 वर्ष झालेले आणि इचलकरंजीचं आपटे वाचन मंदिर आहे, त्या आपटे वाचन मंदिराला, या ग्रंथालयाला सुद्धा 150 वर्ष झाले. तर विद्यार्थ्यांना या वाचन मंदिराकडे वळवणं, जे जुनी जुनी वाचन मंदिरं आहेत, ज्या ठिकाणी जुने जुने ग्रंथ, ग्रंथालय चळवळीमध्ये काम करणाऱ्या सर्वांनी आणि विशेषतः शिक्षकांचं सुद्धा यामध्ये मोठं योगदान राहील आणि समाजाला दिशा देणाऱ्या सर्वांचं हे काम राहील आणि महत्वाचं पालकांचं सुद्धा, पालकांपर्यंत आपल्याला त्या अनुषंगाने पोहोचलं पाहिजे. शेवटी मुलं आहेत ते पालकांचं, मोठ्या लोकांचं अनुकरण करतात. त्यामुळे पालकांनी सुद्धा मोबाईल थोडा बाजूला ठेवून पुस्तकं हातामध्ये घेतली पाहिजे, तर त्या पद्धतीने मुलांकडून अनुकरण होईल. हा एक संदेश देण्याचा सुद्धा या कार्यक्रमाचा उद्देश आहे. मला वाटतंय एक 2 दिवसाचं एक चांगल्या पद्धतीचं कार्यक्रम आयोजन करून आपण हा संदेश जिल्ह्यातील नवीन पिढीला या माध्यमातून देऊया आणि शाळा शाळांमध्ये सुद्धा.
SM Marathi news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.